रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण संत ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठातील अभंग 12वा तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी वायाची उपाधी करीसे जना या अभंगाचा भावार्थ, निरूपण आणि विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळींनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी वायाची उपाधी करीसी जना. बाह्य तीर्थयात्रा, उपवास, व्रत, नियम हे सर्व केवळ शरीराने केले गेले आणि त्यामागे जर भक्तिभाव नसेल तर त्या सर्व क्रिया व्यर्थ आहेत. त्या केवळ आडंबर ठरतात. भावाशिवाय केलेली पूजा म्हणजे एखाद्या एखाद्या नाटकाचा प्रयोग आहे, ज्यात ईश्वराचा साक्षात्कार होत नाही. जणू एखाद्याने खोटं औषध घेतल्यावर रोग गेला असं दाखवलं, पण तो रोग आत खोलवर वाढतच राहिला. तसंच आहे भावाशिवाय केलेली पूजा. तर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की भाव असणं गरजेचं आहे. मग तुम्ही कितीही तीर्थयात्रा करा, व्रत करा, नेम करा, तुमचे नियम, उपवास, तीर्थयात्रा ह्या सर्व व्यर्थ होतात जेव्हा यामध्ये भाव नसेल. भावबळे आकळे एरविनाकळे करतळी आवळे तैसा हरी. अहो, ज्याच्याकडे भक्तिभाव आहे त्यालाच हरिप्राप्ती होते. जसा तळहातावर घेतलेला आवळा बघितल्या बघितल्या आपल्याला कळतं की तो आवळा आहे. त्याला वेगळ्या शास्त्रज्ञानाची गरज लागत नाही. तसंच हरिभाव, देवावरती असलेला भाव असेल तर हरी सहजपणे जाणवतो, त्याचा अनुभव येतो. भावाशिवाय त्याला समजून घेणं कठीण आहे. जसं घरामध्ये एखादं लहान मूल असेल आणि घरामध्ये इतर मंडळी सुद्धा असेल, त्या 4 ते 5 लोकांमध्ये सुद्धा मूल जे आहे ते लहान मूल जे आहे ते आईला ओळखतं. आईला ओळखण्यासाठी काही विशेष असं तत्वज्ञान तो शिकत नाही.
तर त्याला फक्त प्रेमाने आणि अनुभवाने ओळखता येतं. तसाच हरी आहे. या भगवंताला, या हरीला ओळखायचं असेल तर आपल्या मनामध्ये त्या हरीविषयी, त्या भगवंताविषयी भाव असणं गरजेचं आहे. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. अहो, पाऱ्याचे जर तुकडे झाले, बारीक बारीक तुकडे केले आणि ते कण न कण आपण ज्यावेळेस वेचायला जातो, गोळा करायला जातो, तेव्हा किती त्रास होतो आणि ते आपल्याला खूप अवघड जातं. त्याचप्रमाणे आपल्याला इतर साधन जे आहेत भगवंत प्राप्तीसाठी, या ठिकाणी दोन प्रकारचे, अंतरंगी आणि बाह्यरंगी असे दोन प्रकारचे साधन सांगितलेले आहेत. तर भगवंताला प्राप्त करण्यासाठी जे बाकीचे जे साधन आहेत ते खूप अवघड जातात. आता यामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात की ज्याप्रमाणे आपण अगोदर नामस्मरणाचं महत्त्व पाहिलं, किती सहजगत्या आपण त्या भगवंताला प्राप्त करून घेऊ शकतो फक्त नामस्मरणामुळे. आणि इतर साधने आपल्याला कष्ट देतात, वेळ लागतो. तर भगवंताचं नामस्मरण जे आपल्याला भगवंताच्या जवळ नेतं. या ठिकाणी पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे, यामध्ये सांगितलंय की जोपर्यंत आपल्या मनामध्ये भाव नसेल तोपर्यंत आपण भगवंताला प्राप्त करणं, भगवंताच्या जवळ जाणं सहज होत नाही, सोपं राहत नाही. जर एखाद्या शेतकऱ्याने चांगलं बियाणं आणलं, त्याची उगम शक्ती चांगली आहे, सर्व चांगलं आहे, पण त्याने काय केलं, भगवंताच्या त्या शेतकऱ्याने काय केलं तर ते जे बियाणं आहे ते बियाणं शेतीमध्ये न टाकता ते बियाणं त्याने आपल्या गोठ्याच्या पत्रावरती ठेवून दिलं, तसंच ठेवून दिलं. काय होईल बरं?
त्या बियाण्याचा काही फायदा होईल का? नाही. तर तशाच प्रकारे आपल्या मनामध्ये भगवंताविषयी भावना शून्य असेल, आपल्या मनामध्ये भगवंताविषयी भाव नसेल, तर त्या साधनेचं स्वरूप काय कामाचं? त्यामुळे तुम्ही कोणतंही साधन करा, तुम्ही तीर्थ करा, तुम्ही व्रत करा, उपवास करा, नियम पाळा, पण त्यामध्ये तुमचा भाव असणं खूप गरजेचं आहे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण. या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझे गुरु निवृत्ती महाराजांनी निर्गुण ब्रह्मज्ञान म्हणजेच सगुणा सहितही साक्षात आत्मा पाहण्याचं आणि अनुभवण्याचं संपूर्ण ज्ञान मला दिलेलं आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझे जे सद्गुरू आहे निवृत्तीनाथ. आता या ठिकाणी निर्गुण म्हणजे काय? तर निर्गुण म्हणजे माया गुणांनी रहित असून त्यांनी सगुण साकार रूपातच स्वतःची गुणातीत स्वरूप स्थिती संपूर्णपणे मला प्राप्त करून दिली. सद्गुरू हे सत्य शिष्याला काय करतात? आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. म्हणजे जे सत्य शिष्याला जे गुरु असतात, सद्गुरू असतात, ते सत्य शिष्याला तत्काळ स्वस्वरूपाची अर्थात परब्रह्म स्वरूपाची स्थिती प्राप्त करून देतात. अशा प्रकारे यामध्ये Sant Dnyaneshwar महाराजांनी या ठिकाणी भावाचे महत्त्व सांगितलेले आहे की तुम्ही तीर्थे करा, व्रत करा, नियम करा, पण त्यामध्ये भाव असणे गरजेचं आहे. आणि जोपर्यंत त्यामध्ये भाव येत नाही तोपर्यंत तुम्ही भगवंताच्या नजीक जाऊ शकत नाही. भगवंता, माझ्या मनामध्ये तुझ्याविषयी भक्ती, तुझ्याविषयी भाव निर्माण होऊ दे आणि अशीच तुझ्या भक्तीमध्ये माझं मन रमून राहू दे, अशी प्रार्थना करून आपण आज या व्हिडिओमध्ये थांबतोय. आणि जो भावार्थ निरूपण आणि विस्तृत विवेचन करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.